आजपर्यंत आपण अनेक मंदिरांना भेट दिली असेल, परंतु अंगणातील तुळस आणि मंदिरावरचा कळस ज्या व्यक्तीमुळे आज शाबूत आहे त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं स्वतःचं पहिलं मंदिर आज उभारण्यात आलं आहे. त्याच मंदिराला एक्सप्लोअर करण्यासाठी आज आपण आलो आहोत. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका भन्नाट व्हिडिओवरती. तर मित्रांनो, यावेळी आपण ट्रॅकिंग न करता ट्रॅव्हल करत आलो आहे, कारण की ज्या व्यक्तींमुळं आपल्या बोलतात ना अंगणातली तुळस आणि मंदिरावरचा कळस शाबूत आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर, भव्य दिव्य असं पहिलं मंदिर आपल्या भिवंडी तालुक्यात बनवलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपण त्याला आज भेट द्यायला आलो आहे. हे माझ्या मागं आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर. तर या मंदिराची संपूर्ण माहिती, या मंदिराजवळ कसे येतात, काय काय सोय, आपण कशा प्रकारे येऊ शकतो पब्लिक ट्रान्सपोर्टनी, praivet ट्रान्सपोर्टनी, तर सर्व माहिती मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे आणि मंदिराची माहिती सगळी आतमध्ये गेल्यावर सांगणार आहे. तर बनून राहा व्हिडिओवरती. तर चला, मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वप्रथम ठाणे किंवा कल्याण स्टेशनवरनं वाडा बस पकडावी आणि धोंडावडवली गावाजवळ उतरावे. तेथून मंदिराजवळ जाण्यासाठी रिक्षा आहेत, ते आपणास 20 ते 30 रुपये घेऊन डायरेक्ट मंदिराजवळ आणून सोडतात. तर आपण कोणकोणत्या मार्गाने मंदिराजवळ पोहोचू शकतो याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती एकदा नक्की चेक करा. तर चला मित्रांनो, आपण पाहूया महाराष्ट्रातलं छत्रपती शिवाजी महाराज यांचं पहिलं मंदिर. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, पराक्रम, धोरण जगासमोर मांडण्यासाठी भिवंडी येथील मराडेपाडा येथे महाराजांचे मंदिर उभारण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं भारतातील पहिलं मंदिर श्रीशैलम हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. त्यानंतरचं महाराजांचं हे पहिलंच मंदिर जे महाराष्ट्रात उभारण्यात आलं आहे. या भव्य मंदिराच्या उभारणीसाठी 7 ते 8 कोटी रुपये खर्च करण्यात आले. मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराज यांची 6.5 फूट उंचीची मूर्ती प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवली. यांनीच अयोध्येतील राम मंदिरातील रामाची मूर्ती घडवली. 2018 रोजी सुरू झालेल्या मंदिराचे बांधकाम 8 वर्षानंतर म्हणजे 14 मार्च 2025ला पूर्ण झाले आणि 17 मार्च 2025ला याचा लोकार्पण सोहळा पार पडला आणि हे मंदिर सर्वांसाठी खुले झाले.
मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात महाराजांची प्रतिमा असून त्याच्या डाव्या बाजूला भवानी मातेची प्रतिमा आणि उजव्या बाजूला राजमाता जिजाऊंची प्रतिमा आहे.
सो मित्रांनो, आपण मंदिराच्या आत प्रवेश केला आहे. हा मंदिराचा पूर्ण भव्य दिव्य परिसर आहे. चारी साईडने अशी तटबंदी आहे. पूर्ण स्ट्रक्चर असं बनवलेलं आहे जेणेकरून पूर्ण सुशोभित किल्ल्यात दिसेल. पूर्ण म्हणजे असंच बांधकाम आहे, जसं किल्ल्यांना ध्यानामध्ये ठेवूनच हा पूर्ण बांधकाम केलेलं आहे. हे अजून एक छोटीशी हे करायची होती की आपण आपल्या ब्लॉगिंगला एक वर्ष झालं आहे आणि आपलं छोटीशी अचिव्हमेंट आपली पूर्ण झाली. आपले 1000 सबस्क्रायबर्स या चॅनलवरती पूर्ण झालेत. तर ज्यांनी ज्यांनी आपला सबस्क्राईब केले, आपल्या व्हिडिओ पाहतात, त्यांच्या सपोर्टसाठी खूप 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 धन्यवाद. आणि यापुढे तुम्ही आमच्या अशाच व्हिडिओ पाहो हीच आमची इच्छा. ही छोटीशी अचिव्हमेंट सेलिब्रेट करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला भेट द्यायला आलो आहे. तर हा परिसर आपण आता पूर्ण फिरू. हा इथे आतमध्ये पूर्ण अयोध्याचं मंदिर आहे ना, राम मंदिर, ते स्ट्रक्चर ध्यानात घेऊनच हे बांधलं आहे. त्याच्या आजूबाजूला पूर्ण फोटोंनी हे लावलं आहे. आता आपण ते बघू.
मंदिराच्या चारही बाजूने 5000 चौरस फूट लांबीची तटबंदी आहे. तटबंदीच्या चारही बाजूला महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टींचे छायाचित्रण करण्यात आले आहे. वरच्या बाजूला महत्त्वाची गोष्ट व त्या खालच्या बाजूला त्या घडामोडीची संपूर्ण माहिती देण्यात आली आहे.
सो मित्रांनो, हे मंदिराचं स्ट्रक्चर आहे आणि मंदिराच्या पूर्ण चारी साईडला भिंत आहे, पूर्ण चारी बाजूनी. आणि त्या तटबंदीच्या पूर्ण बाजूला असे शिवाजी महाराजांच्या जीवनावरच्या घडलेल्या गोष्टी त्यांचं छायाचित्र आहे आणि त्या खालती त्याच्याविषयी माहिती आहे की ते छायाचित्राचं महत्त्व काय आहे, पूर्ण डिटेलमध्ये सांगण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आणि शिवाजी महाराजांच्या जीवनाचा सगळा भाग इथे कव्हर केला आहे त्या छायाचित्रांच्याद्वारे.
हे मंदिर शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट या संस्थेच्या वतीने उभारण्यात आले आहे. या प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष व मुख्य विश्वस्त डॉक्टर राजू चौधरी आहेत. हे मंदिर सप्त्याचे 7ही दिवस चालू असते. याची वेळ सकाळी 7 ते रात्री 10 ते 12 पर्यंत चालू असते, अशी माहिती तिथल्या ग्रामस्थांनी दिली आहे. या मंदिराचे बांधकाम हुबेहूब किल्ल्यासारखे केलेले आहे. या तटबंदीच्या चारही टोकांवर बुरुजे उभारण्यात आले आहेत.
हे मित्रांनो मंदिर, हा मंदिराचा पटांगण आणि आपण आता आहोत तटबंदीवर. जी किल्ल्याची तटबंदी असते ती ओरिजिनलमध्ये कशी असते ते अनुभव आपल्याला इथे आल्यावर भेटतोय. आणि किल्ल्याच्या म्हणजे किल्ल्याचं बोलतोय मी, मंदिराच्या चारी बाजूला असे बुरुज आहेत. इथे एक बुरुज आहे, इथे एक बुरुज आहे. चारी बाजूला एकदम हुबेहूब बुरुजांची प्रतिमा उभारली आहे. हा सो मित्रांनो, आपण पूर्ण मंदिर एक्सप्लोर केलं आहे. मंदिराचं बांधकाम एकदम म्हणजे आताच नवीन बांधकाम झालं आहे 17 मार्च रोजी आणि आज 22 मार्च आहे. तर आपण ज्या दिवशी याची ओपनिंग झाली त्याच्या 3-4 दिवसांनी आपण इथे आलेलो आहे आणि आपण संडेला इथे आलो म्हणून ही एवढी गर्दी पाहायला भेटते. ऑड डेला आल्यावर इथे एवढी गर्दी तुम्हाला मिळणार नाही, शक्यतो मिळणार नाही, कारण की नवीन नवीनच आणि महाराष्ट्रातलं पहिलं आपल्या महाराजांचं मंदिर आहे, त्याच्यामुळं रविवार असल्या कारणाला इथे खूप गर्दी दिसते. तर या मंदिराला भेट द्यायला तर तुम्ही नक्की या, आवर्जून वेळ काढा आणि या. आपण खूप मंदिरांना भेट देतो, पण ज्यांच्यामुळे आपली मंदिरात शाबूत आहेत त्यांच्या मंदिराला पण आपण जर नाही भेट दिली तर त्याला अर्थच नाही आहे, कारण यांच्यामुळे तर आपली पूर्ण मंदिरं शाबूत आहेत महाराष्ट्रात. तर हे त्यांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर पाहायला तुम्ही नक्की या. हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण लवकरच नवीन जागी नवीन किल्ल्यावर.